केलं का चालू? तर भावांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र Trishul पाटील. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. एकंदरीत हा जो घटनाक्रम चालू आहे यावरून मला असं वाटते की जर या सरकारला सगळे आरोपी जर असेच पोसायचे असतील तर शासनानं एखादी जागा उपलब्ध करावी, चांगली प्रशस्त मोठी जागा, पार तिकडं असं मस्त ते लोणावळा, खंडाळा किंवा त्याच्यापेक्षा अजून थोडं पुढं तिकडं समुद्रकिनारी नाही का, तिकडे एखादं असं प्रशस्त फाईव्ह स्टार नाही नाही सेवन स्टार असं एखादं जेल बांधावं. आणि हे जेल जे आहे ना, हे स्पेशल हे अशा खुनी, बलात्कारी आणि हे तस्करी करणारे हे जे सगळे नेत्यांचे जवळची जे बगलबच्चे आहे ना, त्यांना पोसण्यासाठी. त्यांनी काय होईल की काही कांड झाला की लगेच आरोपी सरेंडर होतील आणि तिकडे चैनीत खाणं पिणं झोपणं सगळं होईल त्यांचं. आरोपी पकडला म्हणून पोलीसवाले निश्चिंत आणि आपला कार्यकर्ता चैनीत आयुष करताय म्हणून तो त्यांचा नेता निवांत, आणि आरोपीला लगेच अटक झाली म्हणून समाज सुद्धा शांत राहील. ना सरकारवर रोष, ना मोर्चे, ना कोणाच्या भावना दुखवणार, ना जातीवाद होणार, ना काही ना काही ना काही ना काही. बरोबर आहे की नाही? सरकारने ही योजना राबवली पाहिजे. नाहीतर मग आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेने काय करायला पाहिजे की आपण जी मुद्दल घेतो ते व्याजासकट द्यायला शिकलं पाहिजे. म्हणजे आपण कसं आपल्या गावाकडं कोणी चहा पाजला की चहा पाजतो, कोणी जेवू घातलं की आपण त्याला जेवू घालतो, अगदी तसंच अशा विषयामध्ये सुद्धा वागायला पाहिजे. म्हणजे या यंत्रणेवर अवलंबून राहण्यापेक्षा आपला आपण फेडून मोकळं होऊन जायचं. अरे ह्या गावाचा विकास झाला पाहिजे असं ज्याचं ध्येय होतं, गावातल्या लहान लहान मुलाच्या चेहऱ्यामध्ये त्यांनी आपलं सुख शोधलं होतं, गावातल्या प्रत्येकाच्या समस्या त्यांनी आपल्या म्हणून उचलल्या होत्या, दलित तरुणावरचा वार त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतला. तीन टर्मचा Sarpanch, सहा पत्र्याच्या घरात राहणारा, एकदम निस्वार्थ, खऱ्या अर्थानं गावाचा आधारस्तंभ होते स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख. त्यांच्या न्यायासाठी, न्याय मागणीसाठी हे निघणारे मोर्चे, हे मोर्चे का निघाले? काय फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणून, की ते धनंजय मुंडे मंत्री झाले म्हणून, की भाजपा सत्तेत आलं म्हणून? नाही, अजिबात नाही. मोर्चे निघाले कारण Beed आणि विशेष करून त्या परळीतील गुंडाराज, ती हुकुमशाही, ती विशिष्ट टीमकडून हे लोक भर चौकात मारून फेकतात, अपहरण करतात, धमक्या देतात बंदुकीच्या जीवावर, आणि हे सगळं खुलेआम चालतं. यांच्यावर राजाश्रय असल्यासारखं. असं म्हणतात की परळीत सगळी कामं उघड चालतात. डकेती, फिरोती, रेती, गुटखा, मटका, राख, लँड तस्करी, आणि ह्यातून मोक्कार पैसा जमवला आणि त्याचा त्रास सर्वसामान्य लोकांना होतोय. स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृण खून झाला, गावातले लोक रस्त्यावर आली. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांना ह्या प्रकरणाची माहिती देण्यात आली. जरांगे पाटील सुद्धा स्वतःहून रस्त्यावर उतरले, सगळी यंत्रणा कामाला लावली. तो गुन्हा दबूनही गेला असता, पण जरांगे पाटील पुढे आल्यामुळे लोकांना न्यायाची आशा वाटू लागली. दहशत आणि गुंडागर्दीने त्रासून गेलेला प्रत्येक समाज घटक पुढे आला आणि संतोष दादांना न्याय मिळावा, सोबतच ही गुंडागर्दी कायमची संपवण्यासाठी मग प्रत्येक पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी सुद्धा या लोकलढ्याला उचलून धरलं. तब्बल एक महिना उलटून जात असताना आरोपी सुखवस्तू आहेत. आजही पूर्वीचीच परिस्थिती आहे. तिथल्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह आहेत.
ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या नेत्यांच्या जीवावर हा हत्याकांड घडून आणला तो मंत्री नीतिशून्य वागतो. त्याच्या पक्षाचे प्रमुख नेते ते अजित पवार पुराव्याची वाट पाहतात आणि ह्या आकाला आपलं पद आणि आपलं राजकारण अडचणीत वाटलं म्हणून त्या आकानं चार दोन सुपारी प्लेअर ते नसते का ते हाके सदावर्ते यांच्यासारखे लोक भुकायला ठेवली, प्रति मोर्चे काढत आहेत म्हणे. हां, आणि त्यांचा काही समाजही त्यांची बाजू घेतोय. गुन्हेगारांसाठी रस्त्यावर येणाऱ्यांची खरंच कीव येते. अरे ह्या आकाला जेव्हा काही फायदा असतो ना तेव्हा फक्त स्वतःचा समाज दिसतो आणि काही गोष्टी अंगलट आल्या की सगळं ओबीसी दिसतो. आणि हेच खरं आहे, ओबीसींचं पांघरून घेऊन फक्त स्वतःचं राजकारण, पद, पैसा वाढवायचा एवढंच. बघा ना, बिंदू नामावलीप्रमाणे एक तरी भरती आहे का तिथे? बरं, किती ओबीसींना त्या बोगस विम्याचा फायदा झाला? अरे इतके सारे पुरावे आहेत आणि बिचारे तिथले लोक आम्हाला फोन करून सांगतात, तेही हतबल आहेत बिचारे, ते तरी काय करणार. ओबीसी प्रवर्गातील जातींबद्दल बोलतोय मी, ते एक ठवणीचं आहे, ते भोसडीच्या बैलासारखं खात्यानं उपोषण करते, पुऱ्या ओबीसी प्रवर्गाला ते येड्यात काढते. हादड हादड खायचं आणि मीडिया समोर येऊन नाटक करायचं आणि ते मीडिया पण बोगस, ते बी यालाच कव्हरेज देते. काय प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी पहिले त्यानं त्याची लव्हर पाठवली आणि आता हे दोन नाचे पुढे केले. आणि काही नीतिशून्य गुलामी प्रवृत्तीचे गोट्या सकट तोंडात गिळणारे हे असे काही लोक यांना डोक्यावर घेऊन उदो उदो करतात. अरे गुंडांना गुंड नाही म्हणायची ही कोणती पद्धत बुवा? चार फुटाचा गॅसचा पाईप, अरे गॅसचा पाईप काय लहान लागते का? हा, चार चार लोखंडी रॉड, फायटर, ते क्लचचे वायर म्हण, कत्ती, कोयता, हा बंदुकी बी असतील पण त्या दडवल्या. एवढ्या हत्यारांनी मारलं, हा ज्यांच्या जीवावर मारलं ना त्यांना वाचवण्यासाठी हे मोर्चे, आंदोलन आणि उपोषण करताय. पाटलांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला आहे की पाटलांनी म्हटलं की घरात घुसून मारू. अरे एवढं सगळं करूनही तुम्ही Santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना धमक्या देत असाल, अरे रावी करत असाल तर कोण सहन करणार आहे? पाटलांनी हे वक्तव्य त्या हरामखोरांसाठी केलं होतं का तुमच्या कोण्या एका जातीसाठी नाही. आणि जर कोणाला हे वक्तव्य वैयक्तिक घ्यायचं असेल ना तर घ्या, आमचा नाही इलाज आहे. त्या गुन्हेगारांचे समर्थक म्हणण्यापेक्षा ना जातीवादी म्हणलं तर आठ फरक पडत नाही. नाही नाही नाही, कोयत्याची भाषा तुम्ही वापरायची, हाणमारीची भाषा तुम्ही करायची, पाटलांच्या विरोधात कटकारस्थानं तुम्ही करायची, स्वर्गवासी Santosh deshmukh सारखे सामान्य माणसं तुम्ही मारायचे, पूर्ण Beed जिल्ह्यात दहशत तुम्ही निर्माण करायची, बीडचा बिहार मिर्झापूर करायचा, मराठा ओबीसी वाद तुम्ही पेटवायचा आणि गुन्हा दाखल करायचा पाटलांवर. आणि बोललं तर बोललं म्हणते, काय तत्परता त्या मुख्यमंत्री साहेबांची. खून प्रकरणातील आरोपीवर गुन्हे दाखल करायला तीन दिवस लागले आणि पाटलांवर सूडबुद्धीने बारा तासात आठ खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. वारे तुमचं गृह खातं आणि प्रशासन. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याच्या मंत्र्याला वाचवत आहे आणि मंत्री त्याच्या कार्यकर्त्याला वाचवत आहे समाजाच्या आडून. त्या पत्रकार बडेंचे एक शब्द मला चांगले वाटले, जर जात गुन्हेगाराला समर्थन करत असेल ना तर ती जातही गुन्हेगारच. पाटलांच्या वक्तव्याचं मी समर्थन करतो, दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, जीव गेला तरी चालन. भावांनो, तुम्हीही दादांच्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. जय शिवराय.